अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, वैशाख पौर्णिमा येणार आहे. वैशाख पौर्णिमा येणार आहे 12 तारखेला, 12 मे या दिवशी. तर आपल्याला ज्या सेवा असतात पौर्णिमेच्या दिवशी त्या खूप महत्वाच्या सेवा असतात आणि त्या कोणत्या कोणत्या करायच्या ते सांगणार आहे. पण त्याआधी सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल की लक्ष्मी प्राप्तीसाठी भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची ज्या घरामध्ये सेवा होत असते त्या घरामध्ये कधीही कमी पडत नाही, कोणत्याही गोष्टीची कमी पडत नाही. म्हणजेच बघा, आपण प्रामाणिकपणे कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, भरपूर काम करतो, पण आपल्याला यश प्राप्ती मिळत नसते, थोड्या काही कारणामुळे राहून जाते. आता बरेच लोक बोलत असतात लक्ष्मी म्हणजे काय, किंवा मग लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा केली तर आपल्याकडे सोनं नाणं येत असतं किंवा भरपूर पैसा मिळतो, या गोष्टी असतात. आपल्याकडे बघा मोठा बंगला असणं किंवा आपल्या दारासमोर मोठ्या मोठ्या गाड्या असणं म्हणजेच आपल्या घरात खूप लक्ष्मी आहे असा त्याचा अर्थ होता का, तर नाही. आपल्या घरामध्ये सुख शांती नांदणं, आपल्या घरामध्ये चटणी भाकर जरी असली पण ती प्रेमाची असावी, एकमेकांमध्ये साथ असावी, हे खूप महत्वाचं असतं. या रूपात देखील माता लक्ष्मी ज्या असतात त्या वास करत असतात. म्हणून तुम्हाला सांगते, या गोष्टींसाठी माता लक्ष्मीचं कोणतं स्वरूप तुम्हाला पाहिजे ती प्रार्थना आपण माता लक्ष्मीला करायची असते. तुमच्या घरात जरी पैसा असेल पण कटकटी असतील, भांडण असतील, काहीतरी गोष्टी असतील, तर ते माता लक्ष्मीला सांगायचं की तुम्ही स्थिर रूपात राहावे, शांती रूपात असावे माझ्या घरात. हे तुम्ही जर प्रार्थना केली ना तर नक्कीच तुमच्या घरात माता लक्ष्मी वास करत असतात. तर तुम्हाला सांगेल, आपल्याला ज्या काही सेवा करायच्या असतात बघा पौर्णिमेच्या दिवशी, त्या बऱ्याचशा महत्वाच्या अशा सेवा असतात. आणि ज्या सेवा तुम्ही जर केल्या तर तुमच्यावरती बघा कुलदेवीची सेवा जर आपण केली तर त्यांचा देखील कृपा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो पौर्णिमेला. सत्यनारायण भगवानांची पूजा करणं म्हणजेच भगवान विष्णू जे असतात त्यांचा कृपा आशीर्वाद असतो. भगवान विष्णूंची सेवा जिथे होत असते तिथे माता लक्ष्मी नक्कीच असतात. मात्र सत्यनारायण पूजा करत असताना एक आठवणीने करा की आपल्याला माता लक्ष्मीची मात्र त्या दिवशी पूजा करायची आहे, जेव्हा पण आपण सत्यनारायणची पूजा करत असतो. कारण नारायण आणि माता लक्ष्मी जे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी या जोडीने त्यांची पूजा आपल्या घरात होत असते. म्हणून तुम्हाला सांगेल, थोडक्यात का असेना कुंकुमार्चन नक्कीच आपल्या घरात करावं. आता कुंकुमार्चन श्रीयंत्रावर केलं तर अतिउत्तम, तुमच्या घरात असेल तर. जर श्रीयंत्र नसेल तर तुमच्या घरात माता लक्ष्मीची मूर्ती असेल त्याच्यावरती करा. तसेच आपल्या घरामध्ये बघा आपल्या कुलदेवीचा टाक असतो किंवा मूर्ती असेल, फोटो असेल, त्यावरती देखील कुंकुमार्चन आपल्याला करायचं असतं. या गोष्टी करायच्या असतात. बघा, आपण कबाड कष्ट करत असतो पण आपल्या कष्टाला बळ मिळण्यासाठी, आपल्या नशिबाला साथ मिळण्यासाठी आपल्याला सेवा करायची असते. बरेच लोक काय करतात, पैसा वगैरे सगळ्या गोष्टी असतात पण सेवा करायला वेळच मिळत नाही, फक्त हात जोडले की गेले. बघा, आपण कुठलीही सेवा करत असताना आपले जे प्रयत्न असतात ते प्रामाणिक हवे. आपल्या किती धडपड करून आपण कोणती सेवा करत असतो, किती प्रेमाने किती मनाने आपण देवाची सेवा करत असतो, हे खूप महत्वाचं असतं. म्हणून तुम्हाला सांगेल, दर महिन्याच्या पौर्णिमेला जर तुम्ही सत्यनारायण पूजा केली तर तुम्हाला रिझल्ट खूप चांगल्या प्रकारे मिळत असतो. ज्या पद्धतीने मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे त्या पद्धतीने तुम्ही नक्कीच पूजा करून बघा. आपल्या चॅनलवरती पूजा मांडणी कशी करावी सत्यनारायणची ती सुद्धा दिलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकून देईल. तर बघा, सत्यनारायण पूजा आपण जेव्हा आपण करत असतो ते तुम्ही संकल्पयुक्त देखील करत असतो. वैशाख पौर्णिमेला खूप महत्त्व देण्यात येतं. तर आपली पौर्णिमा चालू होणार आहे बघा 11 तारखेला सकाळी रात्री 8 वाजून 2 मिनिटांनी चालू होणार आहे. तसंच 12 तारखेला पौर्णिमा जी आहे ती समाप्त होणार आहे 10 वाजून 26 मिनिटाला. तर सत्यनारायण पूजा कधी करावी, सगळ्यात पहिला प्रश्न हा असतो. आणि उपवास आपण सत्यनारायणचा कधी करावा, तर त्या दिवशी येणार आहे सोमवार. तर सोमवार जर तुमचे असतील नेहमीचे उपवास तर तो पण होऊन जाईल आणि पौर्णिमेचा उपवास जर तुम्ही म्हणाल तर आपला उपवास येणार आहे पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच 12 तारखेला. आता सत्यनारायण पूजा ही केव्हा करावी, तर 11 तारखेला रात्री 8 वाजता लागणार आहे पौर्णिमा. त्यामुळे आपण जी सत्यनारायणाची पूजा आहे ती त्या दिवशी करू शकत नाही, कारण उगवता सूर्याने जी बघितलेली आहे ती पौर्णिमा आपण करत असतो तर ती 12 तारखेला आहे. म्हणून सत्यनारायणाची पूजा जी असते तुम्ही 12 तारखेला प्रदोषकाळी करायची आहे. तुम्ही संकल्पयुक्त सत्यनारायण देखील करू शकता, त्याचा अनुभव नक्कीच घ्या की आपल्याला प्रत्येक म्हणजे पौर्णिमेला जो सत्यनारायण पूजतो ते देखील तुम्ही संकल्पयुक्त करू शकता. तुमची इच्छा असेल तर ती सुद्धा तुम्ही म्हणू शकता. आता बऱ्याच महिलांचा जर समजा नेहमीचा सोमवार असेल तर त्यासोबतच तुमचा उपवास होऊन जाईल. मात्र जर पशुपती वगैरे असे उपवास दुसरे असतील, संकल्पयुक्त काहीतरी तुम्ही सेवा असेल त्या दिवशी म्हणजे पशुपतीचे उपवास जर करत असणार तर तो उपवास चालणार नाही, उपवास धरावा लागेल, पण जो आपण काउंट करत असतो त्यामध्ये तो उपवास धरला जाणार नाही, हे लक्षात घ्या. आता आपण बघत होतो की सत्यनारायणची पूजा जी असते ती कशा प्रकारे किंवा आपण कुंकुमार्चन कसं करावं. बघा, आपण सत्यनारायण करत असतो तेव्हा सत्यनारायण पूजा केल्यानंतर आपल्याला श्रीयंत्राची तिथे पूजा करायची असते. श्रीयंत्राची पूजा करत असताना आपल्याला बघा जेव्हा श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करत असतो तेव्हा माता लक्ष्मीचा मंत्र आपल्याला घ्यायचा असतो, जो आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये दिलेला आहे. भगवान विष्णूंचा ओम नारायणाय विघ्ने वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात नमो नमः म्हणून आपल्याला कुंकू अर्चन करायचं असतं. अगदी तुम्ही 16 वेळा कुंकू अर्चन करायचं आहे. पुढचा मंत्र माता लक्ष्मीचा आहे. ओम महालक्ष्मीचा विघ्ने विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात नमो नमः हा मंत्र म्हणून देखील तुम्हाला 16 वेळा कुंकू अर्चन करायचं आहे. त्यानंतर कुबेरांचा मंत्र जो आहे तो कुबेर मंत्र जो नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे तो म्हणावा, किंवा जर तो जमलाच नाही तर ओम श्री कुबेराय नमः हा साधा पद्धतीने तुम्ही म्हणू शकतात. आणि नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये जो आहे ओम वैष्णवाय स्वाहा ओम श्री ओम ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्री वित्तेश्वराय नमः नमो नमः नमो नमः म्हणून आपल्याला कुंकू अर्चन करायचं असतं. या पद्धतीने करा. हा देखील मंत्र तुम्हाला 16 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर नवार्णव मंत्र असतो तो देखील आपल्याला 16 वेळा म्हणायचा आहे. कुंकू अर्चन करत असताना माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम जे आहे ते तुम्ही एक वेळा म्हणू शकतात किंवा 16 वेळा म्हणत देखील आपण कुंकू अर्चन करू शकतो. प्रत्येक ओळीला नमो नमः लावून आपण कुंकू अर्चन करायचंय. याचा देखील प्रभाव चांगल्या पद्धतीने आपल्याला बघायला मिळत असतो.
तर हे कुंकुमार्चन श्रीयंत्राचं करायचंय. आता तुम्हाला सांगेल आपल्या कुलदेवीची सेवा जी असते, भगवान विष्णूंची सेवा सत्यनारायण पूजा करायची, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. श्रीयंत्राला आपण कमलगठ्ठ्याची माळ असेल तर ती वाहायची किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल त्यांना देखील कमळाचं फुल तुम्हाला मिळालं तर ते वाहू शकतात. तसंच तुम्हाला सांगेल माळ जर असेल तर माळ वाहू शकतात, म्हणजे या बाजूला आपण वाहायची आहे, या पद्धतीने करू शकतो. आणि तुम्हाला अजून सांगेल की माता लक्ष्मीच्या सेवेमध्ये नैवेद्य देखील तुम्हाला दाखवायचा असतो. आता नैवेद्यामध्ये काय दाखवायचं बघा, माता लक्ष्मीला आवडणारे नैवेद्यामध्ये तुम्हाला सांगेल तर बताशे, खीर. आता खीर कुठली करायची बघा, खीर तुम्ही तांदळाची पण करू शकता, रव्याची पण करू शकता, पण मोस्टली म्हणजे तांदळाचीच करतात तर ती तुम्ही करू शकता. नाही तर तुम्हाला सांगेल बताशे असतात तर बताशे सुद्धा तुम्ही नैवेद्याला दाखवले तरी देखील चालेल, या पद्धतीने करू शकता. थोडी आपण खीर माता लक्ष्मीला दाखवायची आहे. आता ही झाली माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानांची सेवा. विष्णू भगवानांचा जो Venkatesh स्तोत्र आहे जे आपलं ग्रंथामध्ये दिलेलं आहे नित्यसेवेच्या, अगदी सोपं आहे, कमी ओळींमध्ये, तर ते तुम्ही दररोज बघा म्हणायला सुरुवात करा, तुम्हाला नक्कीच जमेल. तुम्ही थोडे दिवस मोबाईलवर लावा, मोबाईलवर लावलेलं असताना आपण स्वतः देखील म्हणा त्यांच्यासोबत, तर तुम्हाला जमेल. ते एक वेळा तुम्हाला कुंकुमार्चन झाल्यानंतर भगवान विष्णूंची सेवा करायची आहे, या प्रकारे करा. नाही जमलं तर तुम्हाला सांगेल मोबाईलला लावून द्या त्या दिवशी आपल्या घरामध्ये. नंतर भगवान विष्णूंचं vishnu sahasranama जे आहे ते म्हणता आलं तर ठीक, नाही म्हणता आलं तर मोबाईलला लावा. ज्यांना कोणाला ह्या सेवा जमत नसतील तर मोबाईलला नक्कीच लावून द्यावा. कनकधारा स्तोत्र जे आहे ते सुद्धा प्रभावी असं स्तोत्र आहे. पौर्णिमेच्या दिवशी नक्कीच तुम्ही आपल्या घरामध्ये सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी यावेळी तुम्ही लावायचं आहे नक्कीच, तर घरात हे प्रसन्न वातावरण तयार होत असतं. तसंच तुम्हाला सांगेल आता कुलदेवीची सेवा जी असते ती कोणती आपण करायची असते बघा. कुलदेवीची सगळ्यात आवडती सेवा म्हणजे कुलदेवीला आपण कुंकुमार्चन करायचं आहे. कुलदेवीला कुंकुमार्चन करत असताना ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः हा मंत्र तुम्हाला 16 वेळा किंवा 108 वेळा तुम्हाला वेळ साध्य होईल त्या पद्धतीने, मात्र 16 वेळा का असेना तुम्हाला नक्कीच कुंकुमार्चन करायचंय. कुंकुमार्चन करत असताना कुलदेवीला पाचही बोटांचा वापर करा. मात्र श्रीयंत्राला जेव्हा कुंकुमार्चन आपण करत असतो तेव्हा ही मधले 3 बोट असतात याचा आपण वापर करायचा असतो आणि कुलदेवीला पाचही बोटांचा वापर करायचा, पायापासून तर डोक्यापर्यंत अशा प्रकारे आपण कुंकुमार्चन करायचं आहे. या पद्धतीने तुम्ही कुलदेवीला कुंकुमार्चन करू शकता. तसंच तुम्हाला सांगेल कुलदेवीची सेवा जी असते त्यामध्ये जर जमलं तर तुमच्या घरात जर कुलदेवीची सेवा होत नसेल किंवा तुमची इच्छा असेल की मला कुलदेवीची सेवा करायची तर दुर्गा सप्तशती पाठ तुम्ही करू शकता. नाही जमलं तर बघा दुर्गा सप्तशती पाठ नाही जमलं तर सिद्धकुंजिका स्तोत्रम जे आहे ते त्याचे तुम्ही 11 वेळा पठण करावे. त्याचं फळ देखील दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं पुण्यप्राप्ती मिळत असते. आता दुर्गा सप्तशती पाठ केल्यानंतर मात्र सिद्ध कुंजिका स्तोत्र जे आहे ते एक वेळा नक्कीच पठण करावं कधीही, हे लक्षात घ्या. 11 वेळा जर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण केलं कुलदेवीच्या सेवेमध्ये तर त्यानंतर क्षमा प्रार्थना नक्कीच म्हणावी आणि नवार्णव मंत्राची एक माळ जप नक्कीच पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही करा असं मी तुम्हाला सांगेन. ही झाली कुलदेवीची सेवा. त्यानंतर मंदिर असेल तर मंदिरात जाऊन तुम्ही देवी आईला नमस्कार करू शकतात. साधी तुम्हाला ब्लाऊज पीसची ओटी भरू शकतात किंवा फळ किंवा साधी जरी असली ओटी तरी तुम्ही भरू शकतात. या छोट्या छोट्या सेवा आपल्या कुलदेवीच्या त्या दिवशी करू शकतात. फक्त तुम्हाला सांगेल, जी काही सेवा आपण करत असतो तर सेवा करताना तुमचा भाव हा असणं खूप महत्वाचं आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल, दान जे असतो दान सुद्धा तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी करू शकतात. दान केल्याने बघा, आपण कुठलंही दान करत असतो तेव्हा मी दान करतो, मी दान करतो हा मीपणा जो असतो ना तो खूप येत असतो. म्हणून तुम्हाला सांगेल, कधीही दान जे असतं असं करावं की आपण उजव्या हाताने दान केलं तर डाव्याला सुद्धा माहिती व्हायला नको. तर म्हणून तुम्ही कुठलंही दान त्या दिवशी करू शकतात. बघा, ज्या माणसांना गरज आहे अशा व्यक्तींना तुम्ही दान करू शकतात. तर ह्या दिवसांमध्ये पाण्याच्या बाटल्या तुम्ही वाटू शकतात. फळ ज्यांना खायला मिळत नाही त्यांना केळी वाटप करू शकतात किंवा वडापाव वाटप करू शकतात. गरीब लोक असतील त्यांना सुक म्हणजे सुके वस्तू ज्या असतात म्हणजे तांदूळ वगैरे असतील, गहू किंवा तांदूळ अशा खायच्या तुम्हाला वाटतं की मी थोडं का असेना दान करू शकते, तर तुम्ही या वस्तू दान सुद्धा करू शकतात. मात्र परत तुम्हाला सांगेल, दान करत असताना आपल्यासारखेच ते व्यक्ती आहेत आणि आपल्या जवळ आहे थोडं तर आपल्या देण्याचे हात मला असू दे असे परमेश्वराला आपण प्रार्थना करावी की माझी परिस्थिती एवढीच राहू दे की मी दान करू शकेल. म्हणून आपल्याला दान करत असताना मीपणा जो आहे तो ठेवायचा नाही, माझ्यातलं थोडं दुसऱ्याला खायला देत आहे असा भाव ठेवून आपण दान करायचंय, तरच त्याचं पुण्य मिळत असतं. तर तेच तुम्हाला सांगत होती की आपला भाव चांगला ठेवून दुसऱ्याविषयी आपल्याला प्रेम मनात ठेवून दान करायचंय, तेव्हाच आपल्याला पुण्यप्राप्ती मिळत असते. आपलं बघा पुण्य जे असतं ते कमवायचं खूप महत्वाचं असतं, कारण काही काही जे क्षण असतात ते आपल्याला पुण्यप्राप्तीच्या मार्गाने नेत असतात. आणि मात्र हे जे क्षण असतात कुठलेही असू द्या, आपण दान असू द्या, कोणाची मदत असू द्या, या जेव्हा गोष्टी करत असतो मात्र आपला मनातील भाव जो असतो तो निस्वार्थी असावा, आपल्या त्यामध्ये कुठलाही स्वार्थ नसावा किंवा मीपणा त्यामध्ये नसावा. अशाच सेवा परमात्माला आवडत असतात. त्या माता लक्ष्मी असू द्या किंवा भगवान विष्णू असू द्या, महाराज असू द्यात किंवा मग कुबेर भगवान असू द्यात, आपल्या कुलदेवी असू द्यात, कुठल्याही देवतांना आपण ज्या सेवा करत असतो त्या खूप महत्वाच्या, म्हणजे आपला भाव, आपल्या मनातील धडपड आणि जे विचार असतात आपले चांगला विचार ठेवून ज्या काही गोष्टी आपण करत असतो ते आवडतील. म्हणून तुम्हाला सांगेल, कुठलीही सेवा करत असताना नक्कीच मनापासून करा आणि थोडा वेळ काढून नक्कीच सेवा करायला सुरुवात करा, तुम्हाला त्याची फलप्राप्ती देखील चांगल्या प्रकारे मिळेल. चला मग सांगितलेली माहिती जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतरच भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.